नाशिक विद्युत विभाग सहाय्यकपदी निवड होऊन पीडितांना कामावर रुजू करून घेत नसल्याने एकूण 10 अनाथ पीडित तरुणांची मानसिकता बिघडल्याने त्यांनी आत्महत्या करून आपले जीवन संपविण्याचा विचार त्यांच्या मनात येत असून ते टोकाचे पाऊल उचलण्याच्या तयारीत असताना याची माहिती मंत्रालयातील सामाजिक न्याय विभागातील श्रीराम सुरेश तांदळे यांना फोनवर या घटनेची माहिती मिळताच श्रीराम यांनी याचे गांभीर्य ओळखून संबंधित विभागाशी कोणताही विलंब न करता संपर्क साधून जे काही संबंधित अधिकारी पीडितांना चालढकलपणा करत होते त्यांच्याशी संपर्क साधून पत्रव्यवहार करून संबंधित अधिकाऱ्यांना ठणकावून पीडितांना तातडीने नोकरीत रुजू करून घेण्यास सांगितल्याने या तरुणांना आशेचे किरण दिसून आले. श्रीराम यांच्या प्रयत्नाला यश येऊन संबंधित विभागातील अधिकाऱ्यांनी पीडितांना नोकरीवर घेण्याचे मान्य करून जॉईनिंग पत्र मिळवून दिल्याने पीडितांनी श्रीराम तांदळे यांचे आभार मानून आज सर्वत्र श्रीराम यांचे कौतुक होत आहे.
मी श्रीराम सुरेश तांदळे, राहणार मुंबई, मंत्रालयामध्ये सामाजिक न्याय डिपार्टमेंटला कार्यरत आहे.
कालची जी घटना घडली ते जरा संक्षिप्तमध्ये माहिती द्या.
काल म्हणजे 4 तारखेला मला एका मुलांचा मेसेज आला की आम्हाला नोकरी लागून पण नसल्यासारखं झालं आहे, सुसाईड करण्याचे विचार येत आहेत. नंतर पुन्हा 9-10 जण आम्ही आहेत, म्हणजे जॉईनिंग नाही दिल्या, डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनमध्ये बाहेर काढलं, अशा भरपूर त्यांच्या गोष्टी होत्या. पण ते खूप नेत्यांकडे गेले, मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांकडे गेले, त्यांना कोणीही मदत केली नाही, म्हणून ते निराश झाले. त्यांना अपेक्षेचं असं म्हणजे उमेद दिसतच नव्हतं कुठून, ते पूर्ण म्हणजे पूर्ण डिप्रेशनमध्ये गेले होते ते. मग आपण त्यांना म्हणजे मी त्यांना प्रत्यक्ष कॉल केला, भेटलो, समजून सांगितलं की म्हणलं आपण याच्यावर प्रयत्न करू, जर होणार असेल तर मी 100% ते तुमच्या बाजूनं करून देतो. मग त्याच्या संदर्भात मी नंतर पुन्हा मग त्यांचा सगळा मुद्दा समजून घेतला. मग नंतर पुन्हा पुण्याच्या ऑफिसला मीटिंग केली, औरंगाबादला मीटिंग केली, नाशिकला बोलणं झालं, नंतर मुंबईला मंत्रालयातून काही गोष्टी करण्यात आल्या. या सगळ्या गोष्टी केल्यामुळं आज त्यांना शासकीय सेवेमध्ये कालपासून ऑर्डर निघायला लागल्या. प्रत्येकाचा आता फोन यायला लागले, प्रत्येकाचे मेसेज यायला लागले की तांदळे सर तुमच्यामुळं झालं, तुमच्यामुळं झालं. हे म्हणजे माझ्यामुळं झालं म्हणजे ते माझ्याकडे प्रश्न घेऊन आले, मी त्याच्यावर प्रयत्न केले, माझ्या परीने जे करता येईल ते केलं, काही लोकांनी मला पण मदत केली, हे त्याच्यामुळं झालं शक्य. असे महाराष्ट्रामध्ये अनाथ मुलं भरपूर आहेत. म्हणजे आता चांगल्या व्यक्तीला किंवा चांगल्या सपोर्टच्या व्यक्तीला कोणी पण कुठला नेता कुठला अधिकारी मदत करतो, पण अनाथ अपंग व्यक्तीला जास्त म्हणजे असं कोणच लक्ष देत नाही. तर माझं असं म्हणणं आहे की ह्या व्हिडिओद्वारे हा व्हिडिओ पूर्ण महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यामध्ये प्रत्येकाकडे गेला पाहिजे. बाकीच्या व्हिडिओला तुम्ही लाईक करता, कमेंट करता, काही करायचे ते करता, पण ह्या व्हिडिओमुळे जर हा व्हिडिओ पूर्ण महाराष्ट्रामध्ये गेला तर असे कित्येक अनाथ मुलं आहेत की ज्यांचं आज म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीमुळं, छोट्या छोट्या ह्याच्यामुळं त्यांचं आयुष्य असं बर्बाद होतं, वाईट वळणाला जातात, वाईट गोष्टी करतात, म्हणजे गुंड प्रवृत्तीचे बनतात, खूप काय असं म्हणजे त्यांच्या आयुष्यामध्ये घडतं. का तर त्यांना मार्गदर्शन करणार कोण नसते, नंतर पुन्हा काय त्यांना अडचणी आलं तर त्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार कोण नसते, त्यामुळं ते वाईट म्हणजे मार्गाला जातात. तर माझं ह्या व्हिडिओद्वारे हेच तुम्हाला सांगणं आहे की तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरवून प्रत्येक अनाथ मुलांपर्यंत गेला पाहिजे. प्रत्येक अनाथ मुलांचा काय प्रश्न आहे, ते मुलगा शासकीय रुजू सेवेत रुजू असू किंवा परीक्षेची अभ्यासाची तयारी करत असू किंवा नंतर कुठला बी असू देऊ, एखाद्याला व्यवसाय करायचा आहे, कुठलं बी त्याची कुठली जरी अडचण असेल तर मी 24 तास अहोरात्र त्याच्यासाठी मदत करायला तयार आहे. त्यांचा कुठला बी प्रश्न असेल मी त्याच्या म्हणजे एकदम भावाप्रमाणे, बहीण असेल, एखादी अनाथ मुलगी असेल तर तिच्या भावाप्रमाणे पूर्ण मदत करायला 24 घंटे तयार आहे. फक्त तुम्ही जे काय प्रश्न असेल, कुठला बी प्रश्न असेल तुमचा, ते प्रश्न फक्त माझ्यापासून आला पाहिजे, हे मी या व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगू इच्छितो.